नमस्कार मंडळी, चैत्र प्रतिपदा गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. प्रथम भारतीय परंपरेत प्रत्येक सण समारंभ हा निसर्गाशी जोडलेला आहे हे नक्कीच, कारण त्या योगे माणसाची निसर्गाशी काही कालावधी पुरती का होईना, अगदी सणाच्या त्या एका दिवसाच पुरती का होईना नाळ जोडली जाते आणि माणसाला जगण्यासाठी निसर्ग किती महत्त्वाचा आहे हे समजून सांगण्याचा देवाचा हा एक प्रयत्नच आहे असे आपण म्हणूया. बघा ना, शिशिर ऋतूत झाडांची गळालेली सर्व पाने चैत्रात फिक्कट रंगात झाडावर येऊ लागतात. यालाच चैत्र पालवी म्हणतात. सर्व झाडे आंबा, बेल, बुचरंगा, अगदी सर्वच, चाफा, कुंदा, मोगरा छान कोवळ्या सुंदर पानांचा साज लेवून सकाळच्या कोवळ्या उन्हात चमकताना दिसतात. हे मी सांगते आहे कारण मला निसर्गाशी जोडले जायला खूप खूप आवडते आणि प्रत्येक ऋतू बदलाचा अगदी मनापासून आनंद घेते. माझ्या घराच्या अवतीभोवती असणारी जी काही झाडे आहेत त्या सर्व झाडांशी नेहमीच बहरणं, फुलणं, पानगळ अनुभवत असते. ह्या गोष्टी मला खूप खूप आनंद देतात आणि जगण्याचा एक नवी दिशा, उत्साह आणि प्रेरणा देतात. निसर्ग हा एकमेव आहे जो सजीव सृष्टीवर निर्व्याज प्रा प्रेम करत असतो. कारण मानव करीत असलेल्या त्याच्या प्रगतीमुळे निसर्गाचे काय हाल होत आहेत हे प्रत्येक मानव अनुभवतो आहे. पण तरीही ह्या प्राप्त परिस्थितीतही निसर्ग जमेल तेवढे नित्यक्रमाने मानवाला देण्याचा प्रयत्न करतो हे तितकेच खरे. मानी मानवी आयुष्य आणि त्याच्या वाढीव गरजा ही न थांबणारी गाडी आहे. ती चालतच राहणार आहे आणि ती चालतच ठेवावी लागणार आहे. पण माझी एक मनापासून प्रत्येकाला विनंती आहे, दोन हजार पंचवीसच्या ह्या चैत्र प्रतिपदेपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून प्रत्येकाने एक तरी असा संकल्प करावा की तो निसर्गाशी थोडी का होईना मनुष्य थोडी का होईना नुकसान कमी करणारा असेल. प्लास्टिक वापरणे पूर्ण बंद करावे, गरजा आवश्यकतेनुसारच ठेवाव्यात, उंदीर शर्यतीत न धावता स्वतःशी संवाद आणि कुटुंबाशी संवाद साधत जगणे अनुभवावे. गुरुचरित्रात पहिले शिकवण आहे, मनुष्य हा आजन्म विद्यार्थी असतो, म्हणून प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगातून काय चांगले, उपयुक्त आणि निसर्ग, मानव, नाती यांच्याशी जोडणारे आहे ते शिकावे. आयुष्य खूप सुंदर आहे, सोपे आहे आणि सरळ आहे. फक्त आपले प्रयत्न आणि आपला स्वतःशी असणारा प्रामाणिक संवाद ते आणखीनच सुखकर करेल हे प्रत्येकाने लक्षात घ्यावे. मी आज हे सर्व सांगण्याचे कारण मी दोन हजार पंचवीसमध्ये माझी अतिशय जिव्हाळ्याची व्यक्ती गमावली आहे आणि ती पोकळी माझ्या आयुष्यात कोणीही भरून काढू शकत नाही हे तितकेच खरे.
पण त्या व्यक्तीने आजपर्यंत जे संस्कार दिलेत, जसे मला घडवले आहे, त्या सर्व गोष्टींची उजळणी व्हावी म्हणून आणि आयुष्यात जन्म आणि मृत्यू हे शाश्वत सत्य आहे हे स्वीकारायलाच लागते म्हणून हा एक संवादाचा प्रयत्न करीत आहे. माझ्या पप्पांच्या संस्काराची आठवण म्हणून मी हे आज पोस्ट करते आहे. तर मग करूया निसर्गाचे संवर्धन, नात्यांचे संवर्धन, स्वतःच्या स्वतःशी संवादाचा प्रयत्न, कुटुंबातील सर्व नात्यांशी संवादाचा प्रयत्न. आनंदी जगूया, आनंद वाटूया, प्रसन्न मन ठेवून निसर निरोगी कार्यक्षम शरीर घडवूया. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.